कालच्या आणि परवाच्या दोन दिवसाच्या मुलाखतीमध्ये जरांगे असं म्हणाला आहे की सगे सोयरे हा शब्द फार महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. सगे सोयरे हा त्याचं म्हणणं आहे असं की जात वैधता प्रमाणपत्र देताना तुम्ही जे क्रायटेरिया लावलेले आहे एकोणीसशे साठ पासून पाहिजे किंवा वंशावळ पाहिजे, त्याच्यामध्ये तो असं म्हणतो की सगे सोयरे हा शब्द टाका. सगे सोयरे हा शब्द जर त्याच्यामध्ये टाकला तर एखादा माणूस माझा नातेवाईक आहे म्हणून त्याला आरक्षण द्या असा त्याचा अर्थ होतो. आता सगे म्हणजे काय? सगे म्हणजे एकाच रक्ताचे, एकाच दुधाचे वंशावळ म्हणजे सगे, म्हणजे जे सख्खे सख्खे सगे जे दुधाच्या आणि रक्ताच्या नात्यातून येतात ते ते सगे. आणि सोयरे म्हणजे लग्नाच्या लग्नाच्या माध्यमातून जे नातं जुळतं. समजा आपण एखाद्या मुलीशी लग्न केलं तर तिचा भाऊ तो आपला शालक होतो, त्या मुलीचा वडील तो आपला सासरा होतो. तर हे सासरा शालक ही जी नात ही जी नातं आहेत भाऊजाई वगैरे हे सोयऱ्यामधून येतात. तर सगळे सोयरे जर शब्द त्याच्यामध्ये टाकला तर केवळ ओबीसीचं आरक्षण खतम होतं असं नाही, दलित, आदिवासी, एस सी, एस टी यांचंही आरक्षण खतम होतं. कारण मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. पारधी नावाची एक जात आहे आपल्याकडे. पारधी जमात काही जिल्ह्यांमध्ये आदिवासी आहे, काही जिल्ह्यामध्ये ओबीसी मध्ये आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये एन टी पण आहे, लक्षात घ्या. तर ओबीसी मधल्या पारधीने जर एखाद्या दलित मध्ये असलेल्या पारधीच्या मुलीशी जर लग्न केलं तर सगळे सोयरे शब्दामुळे काय होईल की तो आदिवासींचा जावई होईल आणि मग जावई म्हणून त्याला आदिवासीचं सगळं आरक्षण मिळेल. एखाद्या मराठा माणसाने जर एखाद्या दलित मुलीशी लग्न केलं तर तो मराठा माणूस त्या दलितांचा जावई बनेल आणि जावई म्हणून त्याला सगळं आरक्षण मिळेल. त्यामुळे वरच्या जाती ज्या आहेत त्या सगळ्या S C, S T, O B C मध्ये घुसण्याचा महामार्ग म्हणजे सगळे सोयरे. म्हणजे उद्या जर जरांगेच्या मुलाने अमेरिकेला जाऊन एखाद्या गोऱ्या मुलीशी जर लग्न केलं तर जरांगे काय म्हणेल, ही अमेरिकेतली गोरी मुलगी आता माझी सून झालेली आहे, ती पण ती सोयरी झालेली आहे, तिला पण तिला पण ओबीसी आरक्षण द्या.
असा त्याचा अर्थ होतो. तर सगळे सोयरे शब्द जर घातला गेला तर दलित, आदिवासी, ओबीसी सगळ्यांचं आरक्षण खतम होणार. आणि म्हणून त्या शब्दाला आपण जोरात विरोध केला पाहिजे. त्या शब्दावर ते जेवढे आक्रमक आहेत त्याच्यापेक्षा आपल्याला दुप्पट आक्रमक व्हावं लागेल, लक्षात घ्या. तर हा एकूणच केवळ ओबीसीच आरक्षण धोक्यात आहे असं नाही, तर दलित आदिवासींचं पण आरक्षण धोक्यात आहे. हे मी बाळासाहेब प्रकाश आंबेडकरांना पण समजून सांगितलं की तुम्ही जरांगेला पाठिंबा देत आहेत, पण पाठिंबा देताना जरा विचार करा की तुमचं दलितांचं पण आरक्षण धोक्यात टाकतोय जरांगे, हे त्यांच्या लक्षात आणून दिलं. पण ज्यांच्या डोक्यामध्ये निवडणुकीची नशा चढलेली असते ते कुठल्याही प्रकारे तडजोडी करून निवडून येण्याचा प्रयत्न करत असतात. आता वास्तविक प्रकाश आंबेडकरांनी खूप जरांगेला मोठा सपोर्ट केला, उपोषणाला तिथे जाऊन बसले, पाठिंबा दिला आणि जरांगेला खूप मोठा केला. परंतु जरांगे काय म्हणतो की तुम्ही दलित लोक आणि तुम्ही ओबीसी लोक आणि दलित लोक तुम्ही लायकी नसलेले लोक आहेत, तुमच्या हाताखाली आमच्यासारख्या कुलीन मराठा माणसांना काम करावं लागतं, असं तो जेव्हा म्हणतो तेव्हा मग मी बाळासाहेबांना प्रश्न विचारला की तो तुम्हाला लायकी नस नसलेले लोक म्हणतो आणि तुम्ही त्याला डोक्यावर घेऊन नाचतात, बरं तुम्ही त्याच्यावर एवढे उपकार केले, छटाकभर माणसाला एकदम मन भर मोठं करून टाकलं तुम्ही, तर अकोला मतदारसंघामध्ये जरांगेने एक जरी सभा घेतली असती तरी बाळासाहेब प्रकाश आंबेडकर निवडून आले असते. पण त्यांनी घेतली का सभा तुमच्यासाठी? नाही घेतली, नाही घेतली. म्हणजे याचा अर्थ तो काय म्हणतो की तुम्ही लायकी नसलेले लोक आहेत, तुमच्यासाठी मी कशाला प्रचार सभा घेऊ. तर अशा पद्धतीने आपल्या ओबीसीच्या विरोधातच नाही तर दलितांच्या विरोधात, आदिवासींच्या विरोधात आपलं फार फार मोठं त्यांचं षडयंत्र चालू आहे. अशा वेळेस आपण जागृत राहिलं पाहिजे, संघटित राहिलं पाहिजे आणि एकजुटीने पुढे आलं पाहिजे. येत्या काळामध्ये लोकसभेमध्ये जे काही अनुभव आले ते अनुभव घेऊन जर आपण विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आपण जर चांगली एकजूट दाखवली, संघटितपणा दाखवला तर निश्चित चांगला परिणाम होईल. आणि तामिळनाडूमध्ये ज्याप्रमाणे ओबीसी पक्षांचं राज्य आहे, तामिळनाडूमध्ये डी एम के हा जो पक्ष आहे हा ओबीसीचा पक्ष आहे. नंतर उत्तर प्रदेशमध्ये लालू प्रसाद यादव ओबीसीचा पक्ष आहे, बिहारमध्ये ओबीसीचा पक्ष आहे समाजवादी पार्टी अखिलेश यादव. तर ओबीसी ओबीसी तिथे ओबीसी पक्ष स्थापन करतात, ते सत्तेमध्ये येतात, मग आपण महाराष्ट्राला फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, तर फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आपला ओबीसीचा पक्ष आणि ओबीसीची सत्ता का येऊ शकत नाही, हा साधा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, लक्षात घ्या. आणि ओबीसीचा पक्ष जेव्हा सत्तेवर येतो तेव्हा तो काय करतो हे जर तुम्ही बघितलं इतिहासामध्ये, आतापर्यंतचा ओबीसी पक्षांचा जो इतिहास आहे, म्हणजे बिहारमध्ये कर्पुरी ठाकूर नावाचे नाभिक समाजाचे, ज्या नाभिक समाजाचे दोन घरंसुद्धा गावामध्ये नसतात, त्यांची लोकसंख्या एकदम शून्य पूर्णांक काहीतरी असते, एकदम कमी लोकसंख्या नाभिक समाजाची. पण असे नाभिक समाजाचे कर्पुरी ठाकूर एक वेळा नाही दोन वेळा मुख्यमंत्री झाले एकोणीसशे सदुसष्ट साली. आणि त्याच्यानंतर ते एकदा उपमुख्यमंत्री झाले, दोनदा मुख्यमंत्री झाले आणि सतत नऊ वर्ष विरोधी पक्षनेते होते. विरोधी पक्षनेतेपद म्हणजे मंत्रिपदच असते, ते पण लाल दिवाची गाडी असते. तर हे कर्पुरी ठाकूर मुख्यमंत्री झाले आणि त्यावेळेस मंडल आयोग पण नव्हता ओबीसीचा. कर्पुरी ठाकूर साहेबांनी एकोणीसशे बहात्तर साली बिहारमध्ये मुख्यमंत्री असताना ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण दिलं मंडल आयोगाच्या यादी, लक्षात घ्या. कारण प्रामाणिक ओबीसी माणूस जर मुख्यमंत्री झाला, प्रधानमंत्री जर झाला तर तो ओबीसींचं भलं करतोच, पण इतरांचंही भलं करतो. बिहारमध्ये त्यावेळेस दलित वस्त्यांवर हल्ले व्हायचे, गोळीबार व्हायचे, डाकूंच्या टोळ्या असायच्या तिथं, राजपुतांच्या डाकूंच्या टोळ्या, नंतर भूमिहारांच्या जमीनदारांच्या डाकूंच्या टोळ्या, या डाकूंच्या टो-, टोळ्या या दलित वस्त्यांवर हल्ले करायचे, गोळीबार करायचे. तर कर्पुरी ठाकूर साहेबांनी मुख्यमंत्री झाल्याबरोबर प्रत्येक दलित वस्तीमध्ये बंदुका वाटप करण्याचं काम केलं. जर दलित वस्त्यामध्ये जर बंदुका असतील तर कुठल्याही दरोडेखोराची हिंमत होणार नाही दलित वस्तीमध्ये घुसण्याची. तर ओबीसी माणूस जर मुख्यमंत्री झाला तर तो दलितांचंही भलं करतो, आदिवासींचंही भलं करतो, ओबीसींचंही भलं करतो आणि इतर जे बहुजन समाजातले लोक आहेत त्यांचंही भलं करतो. तामिळनाडूमध्ये तामिळनाडूमध्ये ब्राह्मण वगळता सगळ्या जाती धर्माच्या लोकांना आरक्षण आहे. तर तामिळनाडूमध्ये ओबीसी मुख्यमंत्री आहे स्टॅलिन नावाचे, लक्षात घ्या. ते बी नाभिक समाजाचेच आहेत. त्यांचे वडील करुणानिधी अनेक वर्ष मुख्यमंत्री होते. आता त्यांचे चिरंजीव स्टॅलिन हे आता मुख्यमंत्री आहेत. आणि मुख्यमंत्री झाल्याबरोबर त्यांनी आणखी एक मोठं काम केलं.
हिंदू मंदिरांमधून त्यांनी ब्राह्मणांची हकालपट्टी केली. ब्राह्मण पुजारी नाही पाहिजे, कारण ब्राह्मण पुजारी जर असले तर ते येणाऱ्या भक्तांना कर्मकांड सांगतात, हा विधी करा, तो विधी करा, मग ब्राह्मणाला एवढी दक्षिणा द्या, तेवढी दक्षिणा दक्षिणा द्या. आणि मग या विधी पोटी ओबीसी माणूस कर्जबाजारी होतो. तुम्ही त्र्यंबकेश्वरला जर आले तर त्र्यंबकेश्वरला बघा, एक एक नारायण नाग नागबळीचा एक एक कार्यक्रम जर करायचा असेल तर साठ हजार सत्तर हजार रुपये लागतात. आणि तिथे येणारे नार नारायण नागबळी करण्यासाठी येणारे आपले ओबीसी लोक अक्षरशः कर्ज काढून येतात, कर्ज काढतात आणि नारायण नागबळीचा कार्यक्रम करतात. आणि एकेका कार्यक्रमात साठ हजार सत्तर हजार रुपये त्या ब्राह्मणाच्या घशामध्ये घालतात. तर हे अशा प्रकारचे जे विधी लोक हे ब्राह्मण लोक सांगतात मंदिरात बसून, तर तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ब्राह्मण ब्राह्मण पुजारी मंदिरात नकोच. त्यांनी तिथं आता दलित, आदिवासी आणि ओबीसी पुजारी नेमलेले आहेत तामिळनाडूमध्ये. हे कोण करू शकतं? हे फक्त ओबीसी मुख्यमंत्रीच करू शकतो, दुसरं कोणीच करू शकत नाही.
तर एक प्रश्न आहे, जसं तुम्ही म्हणले कर्पुरी ठाकूर यांनी बिहारमध्ये दलित वस्तीमध्ये पिस्तूल वाटले.
हम्म. हम्म.
आज महाराष्ट्रामधल्या ओबीसीची जर अवस्था पाहिली
तर त्यांना
छोटे छोटे जे घटक आहेत, जसा नावी समाज घेतला की हाके साहेबांना मागं जाऊन भेट दिली, तर चारही गावातले पूर्ण दुकानं तोडफोड केली, काही दुसऱ्या पण समाजाची केली.
बरोबर. हम्म. हम्म, हम्म. बरोबर पाहिले मी. हम्म.
मग ओबीसीच्या आरक्षणाबरोबर संरक्षणासाठी काय सरकारकडे मागणी करता येईल?
आप हे बघा, आप आपलं सरकार असेल ओबीसीचं तर आपण सगळ्यांचं संरक्षण करू शकतो, जसं कर्पुरी ठाकूरांनी केलं. आपलं सरकारच नाही, सरकार जातीवाद्यांचं आहे, मराठ्यांचं आहे, ब्राह्मणांचं आहे. तर त्यांचं सरकार असेल तर त्यांना संरक्षण मिळेल, आपल्याला ते कशाला संरक्षण देतील? वास्तविक तुमची म्हण तुमचं म्हणणं बरोबर आहे की घरं जाळली जातात, हॉटेल जाळली जातात, दुकानं जाळली जातात, पोटापाण्याचे इथे इथं जालन्यामध्ये जालन्यामध्ये इथं संत्रे नावाचे कुंभार समाजाचा तरुण आहे, त्याचं राहतं घर पाडून टाकलं वडिलोपार्जित.
दुकानं जाळली हे बी झाले पाहिजे.
नाही, पण याच्यासाठी आपण जर प्रयत्न केला की बाबा आमचे असे नुकसान करीतात, आमचे नुकसान करतात, त्याच्यामुळे आम्हाला संरक्षणासाठी या
आम्ही आम्ही केलं ना, आम्ही जालन्यामध्ये जालन्यामध्ये आम्ही तिथं बैठका घेतल्या.
मागणी करायला हरकत. ओबीसी साठी ॲट्रॉसिटीचा कायदा लागू करावा.
ओबीसी साठी काही करायला पाहिजे.
तेच तेच ओबीसी साठीच आम्ही तिथं जालन्यात तेच केलं. जालन्याला गेलो, तिथं बैठका घेतल्या, धरणे आंदोलन केलं.
करा.
नंतर वडेट्टीवार साहेबांना बोलवलं, विरोधी पक्ष नेते, आणि वडेट्टीवार साहेब पण आले, त्यांनी पण पत्रकार परिषद घेऊन घोषणा केली की या संत्रे कुटुंबाला संरक्षण दिलं पाहिजे आणि त्यांचं जे झालेलं नुकसान आहे, घर पाडलेलं आहे, ते त्यांना जसंच्या तसं पुन्हा त्याच जागेवर घर बांधून देणे. ते आता विधानसभेमध्ये हे प्रश्न सगळे उचलणार आहेत. आम्ही सगळे प्रश्नांची फाईल दिलेली त्यांच्याकडे. जे पाच नाभिक समाजाचे दुकानं उद्ध्वस्त केली गेली, तोही प्रश्न आम्ही वडेट्टीवार साहेबांकडे दिलेला आहे विधानसभेमध्ये विचारण्यासाठी. संत संत्रे कुटुंबाचा विषय दिलेला आहे आम्ही. त्याची जमीन हडपली संत्रे कुटुंबाची, त्याचं घर हडप.
आता आपल्या समाजाचं, आपल्या ओबीसीचं बऱ्याचशा जणांना याचं नुकसान केलं.
हम्म.
ते नुकसान झालंय आणि हे रेकॉर्डला बी आलं, पण आता असं संरक्षण करण्यासाठी आपल्याला आपली मागणी करायला काय हरकत
नाही, मागणी करतोच आहे ना आपण. त्याच्यासाठी मी सांगितलं ना, जालन्याला जाऊन आम्ही धरणे आंदोलन घेतलं, पत्रकार परिषद घेतली, त्याच्या गावाला जाऊन भेट दिली आम्ही.
दुसरा प्रश्न असा आहे की महाराष्ट्राचे गृहमंत्री फडणवीस साहेब वेळोवेळी म्हणतात की भाजप हा ओबीसीचा डीएनए.
हम्म. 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 हो.
काय म्हणतात?
हम्म.
भाजप हा ओबीसीचा डीएनए. डीएनए म्हणजे एकरूप किंवा एकच किंवा मुलगा किंवा अपत्य.
हा, एकच. हा हा.
हे कितपत योग्य आहे? स्पष्टीकरण एकदम योग्य.
नाही, हे बघा, भाजपचा डीएनए जर ओबीसी असेल तर मला सांगा, भाजपने आतापर्यंत किती महाराष्ट्रामध्ये किती ओबीसींना तिकीटं दिली आणि किती? बावन्न टक्के ओबीसी आहे, बावन्न टक्के तिकीटं देतील का ते? नाही देणार, दिलेच नाही. आलं लक्षात? ते आणि काहींचं कापून टाकलं, जसं भुज भुजबळ भुजबळ साहेबांचं तिकीट कापलं, आलं लक्षात? तर तिथे
जे आहे हे कितपत योग्य आहे? हे बरोबर आहे का?
नाही, ते चुकीचं आहे. ते भाजपचा डीएनए ओबीसी नाही, त्यांचा डीएनए ब्राह्मणच आहे. भाजपचा डीएनए ब्राह्मण आहे. त्याचप्रमाणे शरद पवारांचा पक्ष, अजित पवारांचा पक्ष यांचा डीएनए मराठाच आहे. ओबीसीचा तिथं काहीच संबंध नाही. आलं लक्षात? त्यामुळे
म्हणजे ही जी काही घोषणा केलेली आहे इलेक्शनच्या काळात, ही योग्य आहे का भाजप?
ती चुकीची घोषणा आहे आणि ओबीसींना भुलथापा देण्यासाठी, भुलवण्यासाठी ही घोषणा त्यांनी केलेली आहे. ती एकदम चुकीची घोषणा आहे. आपला आणि भाजपचा कुठेही डीएनएचा संबंध नाही आणि कुठेही आपल्या हितसंबंधाचाही काही संबंध नाही. भाजपा हा मुळातच ओबीसी विरोधी आहे. भाजपाचा डीएनए जर ओबीसी राहिला असता तर मंडल आयोगाच्या विरोधामध्ये कमंडल त्यांनी काढलं नसतं. रामरथ यात्रा त्यांनी मंडल आयोगाच्या विरोधात त्यांनी काढली नसती, लक्षात घ्या.
सर, मला एक म्हणायचं मला एक म्हणायचं सर, मला एक
आणि मंडल आयोगाला
नाही, एका एकाच एकाच
म्हणायचं.
मंडल आयोगाला मंडल आयोगाला प्रचंड विरोध करण्यासाठी दिल्लीच्या रामलीला मैदानामध्ये जे विद्यार्थी आणि बाया उपोषणाला बसल्या होत्या त्या सगळ्या ब्राह्मण बाया होत्या आणि ब्राह्मण पोरं होते. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही आर एस एसची संघटना आहे, भाजपची संघटना आहे. त्या संघटनेचे कार्यकर्ते मंडल आयोगाच्या विरोधामध्ये उपोषण करत होते, घोषणा देत होते. आलं लक्षात? त्यामुळे भाजपचा डीएनए ओबीसी होऊ शकत नाही.
ओके सर, यावर अजून तुमचं स्पष्टीकरण पाहिजे.
डीएनए भाजपचा डीएनए.
भाजपचे नेहमी म्हणतात की डीएनए, भाजपचा डीएनए ओबीसी आहे, हे खरं आहे?
नाही, महाराष्ट्रापुरता विचार करायचा.
एक मिनिट हा.
कारण भाजपचा जर सुरुवातीपासून आतापर्यंत जर विचार केला तर ओबीसीच्या हिताचा एकही निर्णय नाही. सगळ्यात सुरुवातीला ओबीसी आरक्षणाला विरोध कोणी केला असेल तर भाजपनंच केलेला आहे, पाठिंबा काढून घेतलेला आहे.
हो.
त्याच्यानंतर आता बी जे काही तुम्ही अभ्यास तुमचं ते महामंडळ जे आहे ते नगरच्या याच्यासाठी होतं, एक टक्का पण आपल्याला निधी भेटत नाही. मग खरंच हा डीएनए असेल तर मग यांनी याच्यासाठी काय व्यवस्था केली?
हे बघा, या या देशामध्ये ओबीसीचा ओबीसीचा तारणहार कुठलाही पक्ष नाही. कारण एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या सेन्सस ॲक्टमध्ये जातनिहाय जनगणना करता येणार नाही असं कलम आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आलंय. ते कलम हटवल्याशिवाय तुमची जातनिहाय जनगणना होणार नाही. जातनिहाय जनगणना झाल्याशिवाय योग्य त्या जातीला योग्य तो निधी मिळणार नाही त्या लोकसंख्येच्या प्रमाणात. ही आमची ओबीसींची मागणी देश स्वतंत्र झाला तेव्हापासूनची आहे. देश स्वतंत्र व्हायच्या अगोदर इंग्रजांनी दर दहा वर्षाला जातनिहाय जनगणना केली. त्यामुळे ओबीसींचा तारणहार इथला कुठला पक्ष नाही. ओबीसी जागा झाला तर ओबीसी आपले हक्क मागेल, अधिकार मागेल, राजकारणातलं प्रतिनिधित्व मागेल, म्हणून ओबीसीला दाबलं जातंय. त्यामुळं भाजप, काँग्रेस हे सगळे एका नाण्याच्या दोन, तीन, चार बाजू आहे. ओबीसीने फक्त एक विचार करण्याची आवश्यकता आहे की आपले हक्क, अधिकार, संविधानिक अधिकार आपण एकत्र कसं येऊ, आपले हक्क अधिकार कसे अबाधित ठेवू, या दृष्टिकोनातून ओबीसीनी एकत्रित येऊन आपली भूमिका घेणं आवश्यक आहे.
मग ओबीसीनं नेमकं कोणत्या पक्षाकडं?
तसं तसं मी सांगणार नाही. आता आपले हक्क अधिकार पहिले एकत्र येणं खूप आवश्यक आहे.
कारण काय झालंय की नेमकं ज्यांना निवडून दिलं लोकसभेमध्ये, आज ते बी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी उभे आहे.
एकत्र एक हे बघा,
नेमकं द्यायचं निवडून कोणाला?
विषय विषय असा आहे, आत्ताचं आपलं जे आंदोलन सुरू आहे हे आरक्षण आणि आपले हक्क अधिकार संविधानात्मक अधिकार आहे, हे टिकले पाहिजेत, प्रोटेक्ट झाले पाहिजेत, त्याला कुठले थ्रेट्स आले नाही पाहिजेत, यासाठी हे आंदोलन आहे. जर ह्या शासनानं आपल्याकडे दुर्लक्ष केलं तर तिथून पुढची प्रोसेस ही आपली तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं असेल. ती भूमिका आता महाराष्ट्रामधला ओबीसी एकत्र येत नाही म्हणजे त्याला काही कळत नाही असं नाहीये.